नमस्कार नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया गिरगाव चौपाटी आणि मागे आहे ते दादर स्टेशन आहे.
दादर स्टेशनवरून चर्नी रोड स्टेशनला जाणार आणि तिथून चालत चौपाटीवर जाणार.
आता मी चर्नी रोड स्टेशनवर पोहोचलो आहे. जाणून घेऊया या स्टेशनबद्दल. ब्रिटिशांनी आझाद मैदानात लोकांना त्यांची गुरं चरायला टॅक्स लावला, म्हणून जमशेदजी जीजीबॉय यांनी या परिसरातील जमीन स्वतःच्या पैशांनी विकत घेतली आणि लोकांना तिथे त्यांची गुरं चरायला मोफत परवानगी दिली आणि त्यावरून या स्टेशनचं नाव पडलं चर्नी रोड.
हे चर्नी रोड स्टेशन स्ट्रीट फूडसाठी प्रसिद्ध आहे. Sev khamani, masala toast sandwich, Kareena juice, pasta, paneer tikka, naan pocket, cold cocoa असे पदार्थ इथे आल्यावर नक्की चाखा. या परिसरात दोन महत्त्वाच्या इमारती आहेत, एक सैफी हॉस्पिटल आणि दुसरं हिंदुजा कॉलेज. या ठिकाणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेल्या आर्ट डेको इमारती, ज्या 1920 सालात श्रीमंत लोकांनी इथे उभारल्या.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है. प्लॅटफॉर्म क्रमांक 1.
नरिमन पॉईंट ते गिरगाव चौपाटी हा 4 किलोमीटरचा सागरी महामार्ग आहे. त्याचं नाव आहे नेताजी सुभाषचंद्र बोस मार्ग. आता त्याला मरीन ड्राईव्ह म्हणतात. आणि हे केनेडी सी फेस आहे. ह्या केनेडी सी फेस लॅम्पपोस्ट 1915 साली उभारण्यात आला. मरीन ड्राईव्ह जेव्हा भराव टाकून करण्यात आलं त्यावेळी त्याची आठवण म्हणून हे उभारण्यात आलं. हा जो केनेडी होता हा ब्रिटिश इंजिनियर होता, त्याने ह्या कामाची आखणी केली होती आणि त्याच्या आठवणीसाठी हा उभारण्यात आला. आणि हा आहे मरीन ड्राईव्ह आणि गिरगाव चौपाटीचा परिसर.
आता आपण आलोय चौपाटीवर. हे समोर जे नारळाची झाडं वगैरे दिसतात, मोठे बिल्डिंग दिसते, त्याच्या खाली आहे लोकमान्य टिळक उद्यान. तिथे चौपाटीची खरी सुरुवात होते. आणि नारळाची ही झाडं दिसत आहेत, एवढीच झाडं आता शिल्लक आहेत. या इथून चौपाटीला सुरुवात होते. ही आहे गिरगाव चौपाटी. आणि <clears throat> चौपाटी म्हटलं की घाण असणारच.
चौपाटी हा एवढाच बीच आहे, हा दिसतोय तो. आणि ते टोकाला दिसतंय ते आहे राजभवन, अरबी समुद्र आणि आमची मुंबई. गणपतीचा सीझन चालू आहे. अनंत चतुर्दशी असल्यामुळे हे सगळे तराफे वगैरे आहेत ते गणपती विसर्जनाचे तराफे आहेत. आणि हे जे आहे हे मलबार हिल आहे आणि त्याच्या टोकाला आहे इथे, त्या भागाला म्हणतात दांडी. आणि जो वाळकेश्वर आणि बाणगंगा आहे ते ह्याच्या पलीकडे आहे. ते चौपाटीचं एक टोक आहे आणि ही सगळी चौपाटी आहे. पक्का पोलीस बंदोबस्त आहे. आज फोटो बिटो काढायला अलाउड नाही आहे सगळं, पण काढतोय मी. आणि हे जे आहे हे दुसरं टोक आहे, हे बाबुलनाथ साईडचं टोक आहे. आणि इथे हा आहे, हा एक सागरी सज्जा उभारण्यात आला आहे. त्याच्यावर 500 लोक उभं राहून मलबार हिल चं दर्शन घेऊ शकतात आणि अरबी समुद्राचं दर्शन घेऊ शकतात. तिथे बसायची पण व्यवस्था आहे चांगली अशी, आणि त्या जागेचं सुशोभीकरण पण केलं आहे. आत्ता आत्ता ती गोष्ट बनवले, ती जी जागा बनवले सागरी सज्जा. आणि समोर इथे विल्सन कॉलेज आहे. हे जे आहे हे नाना नानी पार्क आहे. ते सकाळी 6 ते 10च उघडं असतं. आणि ही जी आहे ही या बिल्डिंगचं नाव आहे सुरेश भवन. ही आर्ट डेको प्रकारची इमारत आहे जी या भागाचं एक वैशिष्ट्य आहे. ही आहे चौपाटी आणि अगदी चौपाटीवरच आहे असं म्हटलं तर चालेल. हे आहे विल्सन कॉलेज. मला इथे शिकायला आवडेल केव्हाही. आणि सुरेश भवन आणि इकडे चौपाटी संपते. याच्या मागे गिरगाव आहे, गिरगाव.
नाना नानी उद्यान, स्वराज्य भूमी, गिरगाव चौपाटी. चौपाटीवरची जी काही झाडं शिल्लक आहेत थोडीफार, त्याच्यापैकी हे एक झाड आहे. उद्यान मात्र चांगलं आहे, नाना नानी उद्यान, गिरगाव चौपाटी. आणि इकडे सगळ्या आर्ट डेकोच्या इमारती आहेत, आर्ट डेको. आणि समोर आहे विल्सन कॉलेज. हा एक सुंदर असा बेस्टचा प्रवासी निवारा आहे, 16036. आणि इकडे चार्जिंगची पण सोय आहे मोबाईलची. आणि हे बस आणि आर्ट डेको इमारती सुंदर. हा आहे तो सागरी सज्जा. याच्यावर 500 माणसं उभी राहून समोरचा परिसर न्याहाळू शकतात. आता थोडी उघडीप आली, सतत पाऊस पडतोय दिवसभर आणि मजा येते. पण हे चौपाटीचं बाबुलनाथ साईडचं टोक आहे. हा बाबुलनाथ रोड आहे आणि हे जे आहे त्रिकोणी मैदान आहे, कारण त्याचा आकार त्रिकोणासारखा आहे. आणि त्याच्या लगत बाजूने अशा आर्ट डेकोच्या इमारतींची एक लेन आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे. बाबुलनाथ मंदिर आहे ते या साईडला आहे. 1920च्या सुमारास या अशा आर्ट डेको बिल्डिंग बांधायचं तंत्र होतं मुंबईमध्ये, साधारण 100 वर्षापूर्वी. सरसकट श्रीमंत लोक असे या टाईपच्या बिल्डिंगी बांधत असत. आता ही मात्र बिल्डिंग आता जुनी होऊन जीर्ण झाले, म्हातारी. ही आहे चौपाटी आणि हे आहे विल्सन कॉलेज. 26/11ला याच परिसरात पोलिसांनी बॅरिकेडिंग केलं आणि कसाबला पकडलं होतं आणि तुकाराम ओंबळे यांना त्यावेळी वीरमरण आलं होतं आणि त्यांचा पुतळा आहे समोर आपल्याला दिसतोय. शहीद तुकाराम गो ओंबळे, वीरमरण 26/11/2008, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. आणि त्यांनी कसाबला पकडलं ते याच परिसरात पकडलं. हे स्मारक कैलासवासी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे समाधीस्थान आहे, त्याचे पावित्र्य राखावे. आणि इकडे टिळकांचा सुंदर असा पुतळा आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक उद्यान, गिरगाव चौपाटी.
आणि आहे विठ्ठलभाई पटेल यांचा पुतळा आहे, चौपाटीवर उभारला आहे आणि इथे त्याची माहिती लिहिली आहे. भारताचे निष्ठावंत सुपुत्र, नामवंत विधानसभा पंडित विठ्ठलभाई पटेल यांनी देशाची बहुमोल सेवा केली म्हणून वर्गणीतून ह्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे आणि अनावरण केलं भारताचे राष्ट्राध्यक्ष नामदार डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी, असा इथे स्टोन लिहिला आहे. विठ्ठलभाई पटेल. अशा तऱ्हेने गिरगाव चौपाटीचा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हे जे आहे त्यांना म्हणतात टेट्रापॉड रॉक्स आणि ते समुद्राच्या लाटेपासून किनाऱ्याचं रक्षण करतात. त्यामुळे हे सगळे मरीन ड्राईव्ह, हा सगळा मरीन ड्राईव्ह आहे. त्या मरीन ड्राईव्हवर सगळे किनारपट्टीला उभे केलेले असतात टेट्रापॉड रॉक्स. हे चर्नी रोड स्टेशन आहे आणि आता त्याचं नवीन नाव होणार आहे गिरगाव.